मी राधाला उगाच बोललो, नव्हतं बोलायला पाहिजे होतं, चुकलंच माझं. मी राधाला उद्याची उद्या जाऊन सॉरी बोलतो.
किशा, तुझे ठरवलंय ना ते मला पटलं बघ भावा.
पप्प्या काय पटलं रे?
आता म्हणजे बघ की, पण लगा तुला वाईट वाटेल, तुलाच काय, मी जे बोलणार आहे ना ते ऐकून लगा प्रत्येक पोराला वाईट वाटेल. अरे आपल्या पोरांमध्ये आहे ना एक मी पण असतोय बघ. म्हणजे बघ की, मीच लय चांगला, मीच लय हुशार, मला सगळं कळतं, मी का सॉरी बोलू. आणि त्याच मी पणात आहे ना पोरं आयुष्यात आपल्या पायावर दगड मारून घेते ती बघ. आणि जरी दगड मारला तरी म्हणते ती माझी काय चुकी नाही. पण लका ह्योच मी पणा साईडला ठेव, आपला किसूभाऊ राधाला बोलणार की रे, ही मला पटलं बघ भावा.
पप्प्या तुझी बोललास का नाही ते पटलं मला आणि मनाला पण लागलं. किसू ती बघ राधा चालले, बोल की बोल की, जा
जा जा.
राधा,
किसू, माझी बोलायची इच्छा नाही, जाऊ मी?
राधा सॉरी.
सॉरी बोलून काय उपयोग आहे काय? परत तेच होणार आहे.
काय अगं राधा, आपल्या नात्यात छोटी मोठी भांडणं होणार की ग?
अरे होऊ दे की मग, पण ती दुसऱ्याच्या बोलण्यावरून का? तू बोल मला, ओरड माझ्यावर, पण ते आपल्या दोघात काय असेल तर.
अगं राधा, मला माहीत नाही का, पण मला असं वाटतं की तू मला सोडून जाणार.
काय
राधा सॉरी, पण मला जे वाटलं ना तेच मी बोललो.
किसू, सोडून जाणार याचा विचार करण्यापेक्षा ना जवळ कशी राहणार याचा विचार कर. बोल की आता.
नाही बोलणार.
का तुझं तोंड शिवलंय
हा
काय? हा
काय हा
किसू, मला राग येतोय आता.
सॉरी.
हम्म
अगं सॉरी ना.
पण आता सगळं ऐकणार ना माझं?
हा.
मग आता उद्यापासनं गावात बोंबलत हिंडायचं बंद करायचं. आता उद्यापासून माझ्यासोबत क्लास लावायचा.
क्लास?
हां, आणि ते पण शिंदे सरांच्याकडं. मग आपण सोबत क्लासला जायचं आणि सोबत अभ्यास करायचा, समजलं?
हा समजलं.
हम्म. चल मग आता गुपचूप.
बापू.
अरे काय रे पोरांनो, अरे आज शनिवार असून खेळायला गेला नाही का? बॉल गेलाय कुठं?
बापू खरा खेळ तर आता तुमच्या पैसे आहे आता.
काय म्हणला?
अहो बापू काय नाही, जरा काम होतं तुमच्याकडे.
अरे बॉललाच पैसे पाहिजेत का? तिथं शर्टाच्या खिशात पैसे आहेत, ती घेऊन जा.
बापू पैसे पाहिजे ती, पण बॉलसाठी नाही पाहिजे, दुसऱ्या कामासाठी पाहिजेत.
दुसऱ्या कुठल्या?
अहो बापू ते शिंदे सर आहेत का नाही, त्यांच्याकडे क्लास लावणार आहे आम्ही.
अरे मग चांगलंच आहे की, मग जावा की खुशाल, मी का नाही म्हणतोय जावा.
होय होय बापू जाणार आहे की, पण
आता पण नाही बिन नाही, चांगल्या गोष्टीला लय विचार करायचा नसतोय, जावा खुशाल.
अहो बापू तुम्ही जरा विचार करा आणि मग बोला की.
म्हणजे बापू क्लास लावायचं म्हणजे फी आली की हो.
फी? अरे शिंदे सर तुम्हाला शाळेत शिकवतात ना, तसंच क्लासमध्ये शिकवतील, मग फी कशाला पाहिजे?
ती शाळा आणि क्लास मध्ये फरक आहे हो बापू.
म्हणजे तो शिंद्या शाळेत सरकारकडनं पण पगार घेणार, बाहेर क्लास काढून तुमच्या पोराकडनं पण पैसे उकळणार होय?
अहो बापू क्लास म्हणलं तरच असतो.
नाही नाही, मग नाही जमणार. अरे मला वाटलं शिंद्या शाळेत शिकवते तसंच क्लासमध्ये शिकवणार, मग त्याचा काय उपयोग आहे? अरे हा तर नुसता पैसे काढायचा धंदा झाला.
अहो बापू लावतो की हो क्लास.
किशा उगाच रडू नकोस, इथं हातरून टाकून अभ्यास करत बस. का जाते वे तुमचं, का बापाची बाबळ बुडती या?
अहो बापू इथं अभ्यास करण्यामध्ये आणि क्लासमध्ये अभ्यास करण्यामध्ये फरक आहे हो.
तुम्ही एक शब्द पुढे बोलू नका, नाही तर तुमच्या कानाखाली फरक काढीन बघा.
अहो बापू लावते की हो मला क्लास.
तुला एकदा सांगितलं कळतं का नाही? जा पळा खेळायला.
बापू
तुला निघ म्हटलं कळतं का नाही? जा.
ईशा आपलं असं झालं मग पप्पाचं कसं रे?
चल बघू आता.
मम्मी काय करते ग?
हा दिसेना वय काम करत्या.
खायला आधीच पिटले वाटते. अगं मम्मी काय सारखं काम काम, कधीतरी कामातनं वेळ काढून मोबाईलवर सिरियल बघत जा की.
होय, आणि काम कोण करणार?
अगं मम्मी काम काय आयुष्याला आहेच की, जा मोबाईलवर सिरियल बघ. आणि कुठली माहिती आहे का ती आई कुठे काय करते आहे ना ती बघ जा.
एवढी मी काम करते तेव्हा बरं काय असलं बोलला नाहीस, आणि आज तुला बरं माझी लय काळजी वाटायला लागल्या.
अगं मम्मी आईला काय करणार पोराच्या मनातले?
वा रे वा, मला कळणार नाही तू का ढगात न पडलायस वे? काय असेल ते चढदेस ना बोल, मला काम आहे.
अगं ती
काय ती ती बी काय चालणार नाही, काय असेल ते बोलायचं.
ती मला क्लास लावायचा.
मग लाव की जा.
काय काय म्हणली?
अरे लाव की जा.
ए मम्मी क्लास लावायचा क्लास.
अरे हो की मग लाव की.
आणि पैसे?
पैसे तुझं तू बघ.
ए इडी बिडी झालं का काय? काय बी काय म्हणत्या?
अरे कुठनं शिकलास असलं बोलायला?
हा
हा कुणाचं ऐकून बोलतोयस?
हा
थांब तुझ्या बापाला सांगते.
हा ग मम्मी चुकून तोंडात निघलं.
काय चुकून? गेल्या वेळेस पैसे दिलत, कसलं ती गाईड आणायचं होतं, काय केलंस ते पैसे? कुठं आहे ती गाईड दाखव मला.
हे मम्मी ती मागचं नको बोलू, आत्ताच बोल.
आत्ताच काय मला सांगू नको. बर देते मी पैसे, माझं एक काम करायचं.
हा करतो.
हा बाराचा पाडा बोलून दाखव.
ए काय बी काय म्हणत्याच? हा गे बस, दुसरं काहीतरी सांग.
दुसरं काय नाही हीच.
हे मम्मी इडी बिडी आहेस का काय ग?
अरे कुठनं शिकलायस असलं? हा तुला कळतं का नाही?
हे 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 नको मारू. हे हे मम्मी गे बस, नको मारू.
हा कळतं का नाही? हा कुठनं? ए असं बोलतोस, असं बोलतोस?
अगं अगं लागतंय की
हा शाळेत एकतर गंड भोपळा, हा आणि माईला कसं बोलायचं कळत नाही. कळतं का नाही तुला? कळतं का नाही? हा अगं कळत्या कळतं का नाही?
तुला खरंच इडी आहेस बघ. अगं नको की मारू लाग. अगं मम्मी नको की मारू.
थांब.
अगं लागतंय की मम्मी, अगं मम्मी लागतंय की ग बस.
हा हा कळ.
आई ग दिग्या खाली टाचलं तुला जरा.
पप्प्या दुखतंय का रे भावा?
लगा काय दुखतं का म्हणून विचारतोय, लगा नुसतं फटकं मारतोय बघ. लगा किशा बाबा, लगा मला नाही जमणार लगा क्लास लावायचं, लावला का तुझी तू?
आ किशा लाव. सकाळी माहिती आहे ना बापून कसला जाळ काढलाय ते. शिंदे मास्तर असतं तर मेलंच असतं.
लगा काय होतंय रे, लगा कोणाचा विश्वासच नाही बघ आपल्या. लगा आपण सांगतो ती कुणाला पटतच नाही बघ. बरं ते नव्हती घ्या, तुझ्या घरचं काय झालं रे?
ए बाबा माझ्या घरचं काही विचारू नको. सकाळी गेलो घरी, आमचं म्हातारं माझ्या आईचं कानातलं मोडाय चाललेलं लागा. मी कशाला इशे काढतोय मग तवा आलो गप बाहेर.
पप्प्या मला तर काहीच कळ नाही बघ. क्लास नाही लावला तर राधाला वाटेल मी तिचं ऐकत नाही. माझ तिकडं आडून तिकडं वेळ झाले बाबा.
लगा किशा बाबा तू लाव क्लास, आम्ही देतो तुला पैसे. म्हणजे राधा म्हणते म्हणून नाही रे, आधीच आम्ही आहे गंड, तू आहेस हुशार, तुला तरी चांगले मार्क पडतील. काय रे दिग्या?
होय होय किशा, माझ्याकडे आहे ते थोडं पैसे, ते देतो तुला, तू लाव.
हां झालं का बोलून झालं? लागा भावांनो काय बोलताय लागा तुम्ही. लागा आपण लहानपणापासून एका ताटात जेवली आणि सोबत मोठं झालोय. पप्प्या आपल्यात अंतर पडेल म्हणून आपण कधी सुट्ट्याला पण बाहेर गेलो नाही. गेलोय का सांग बरं? आणि लागा भावांनो तुम्ही म्हणताय मला क्लासला जा. पप्प्या ती राधा आत्ता आली आणि तुम्ही लागा लहानपणापासून आहे. त्या राधापेक्षा ना मला तुम्ही जास्त महत्त्वाचे आहे. जाऊ दे त्या क्लासचं काय होईल ती बघू.
पण लगा किशा बाबा आपली परिस्थिती कधी बदलायची रे?
लागा भावा नको लय टेन्शन घेऊ. आपली परिस्थिती ना आपण सोबत बदलू आणि सोबत मोठं हो. काय या इकडे.
ही काय निघालूया. होय होय येतो, अर्धे तासात येतो की. किसू,
काय?
अरे बाळा रागाला आलास होय?
नाही.
मला माहिती तू माझंच पोरगा आहेस, मी काय तुला आज ओळखतोय. अरे तू आणि मी एकाच घरात राहतो, आपण एकमेकासाठीच जगतोया, आणि तू जर असं रुसून बसशील तर कसं काय चालेल बाळा?
बापू रुजून नाही तर काय करू सांगा बरं? सगळ्यांनी क्लास लावलीत, मग मला पण वाटणार ना क्लास लावा म्हणून.
होय मला माहिती तुला पण लावशी वाटेल क्लास, पण दुसऱ्याने लावलाय म्हणून तू लावू नकोस. तुला जर अभ्यासातलं काय कळत नसेल ना तर लाव, मग माझी काय हरकत नाही.
खरं बापू लाव मी क्लास?
लाव. हे पैसे धर, मागल्या आठवड्यात चष्मा फुटला होता काम करताना, आणि नवीन बनवायसाठी हे पैसे ठेवलो होतो, पण आता मी हाय ह्या चष्म्यावर काम चालवेन, नंतर घेईन मी चष्मा.
नाही नको मला पैसे, राहू द्या, नाही लावायचा क्लास.
अरे धर बाळा पैसे पै, मला आता माझा आबाच्या वखरीत जायचे लाकडं उचलायला, तीन दिवसाचं काम आहे, त्याचं पैसे आलं की मग दुसरा घेईन चष्मा. तू कशाला काळजी करतोस?
अहो बापू कशाला घेता तुम्ही असले कामं? तुम्हाला झेपतीत का आता ते कामं?
अरे तू नको माझ्या कामाचं ताण घेत जाऊ, माझं मी बघत जाईन. धर पैसे. अरे मला कामाला जायचं, आताच फोन आला होता त्यांचा. धर
बर हां.
चलू का?
बापू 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 काय झालंय? उठा की, उठा की बापू, बापू उठा की हो, डोळे उघडा की हो बापू, बापू कोणी आहे का? उठा की हो.